नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 30 डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पटणा पायरेट्स संघाने बेंगलुरू बुल संघावर 54-29 असा तब्बल 25 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. पटणा पायरेट्स संघाकडून शुभम शिंदे 7 टॅकल पॉईंट, देवांग 17 रेड पॉईंट, अयान 13 रेड पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला एक मोठा विजय मिळवून दिला. तर बेंगलुरू बुल संघाकडून जय भगवान 8 रेड आणि 1 टॅकल पॉईंट, लकी 4 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या पहिल्या सामन्यामध्ये अयान हा Dream11 game changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच शुभम शिंदे हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. सुरुवातीपासूनच अतिशय अटीतटीच्या झालेल्या दुसऱ्या सामन्यात अखेरीस जयपूर पिंक पॅन्थर संघाने तेलगू टायटन संघावर 41-28 असा तब्बल 13 गुणांनी विजय मिळवला. जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून नीरज नरवाल 12 रेड पॉईंट, अर्जुन देशवाल 10 रेड आणि 1 टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर तेलगू टायटन संघाकडून विजय मलिक 15 रेड पॉईंट आणि 2 टॅकल पॉईंट, अंकित जागलान 3 टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत सामन्यात चांगली रंगत आणली होती, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. आलेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये नीरज नरवाल हा Dream11 game changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर रेझा मिरबघेरी हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच आशु मलिक हा HP Racer Generation 6 super raid of the week या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर नरेंद्र रेडू सर हे मदर डेअरी सुपर कोच या पुरस्काराचे मानकरी ठरले. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.